शरद पवार आणि अजित दादा पवार हे दोघं वेगळे झाले आणि त्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदललं. म्हणजे शिवसेनेत फूट पडली, त्यात गट पडले, त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक भूकंप तयार व्हायला लागले आणि ह्या सगळ्या भूकंपामध्ये असं वाटत नव्हतं, कारण की अजित पवारही शिंदेंवर टीका करायचे की त्यांनी तुम्हाला मोठं केलं, त्यांचा पक्ष होता आणि तुम्ही त्यांचाच पक्ष हिरावून घेतला, हे सगळं ते बोलत होते. आणि शेवटी अशी काही गणितं बिघडली की त्यांनीही तेच केलं. पण आता ही गोष्ट जुनी झाली. आताच्या जर परिस्थितीचा विचार केला तर अनेक लोक असे आहेत, म्हणजे अर्थात अजित पवारांकडे संख्या प्रतिनिधींची, लोकप्रतिनिधींची संख्या थोडीफार जास्त आहे. त्याचं चित्र नंतर लोकसभेच्या निवडणुकीत बदललं असलं तरीही आज विधानसभेच्या दृष्टिकोनातून जर विचार केला किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला तर कुठे ना कुठे संख्याबळाच्या बाबतीत अजित पवार प्रबळ ठरतात. पण इथं मोठा ट्विस्ट आहे, कारण ज्या पद्धतीनं शरद पवारांनी सगळे डावपेच टाकलेत किंवा टाकायला सुरुवात केली आहे ते पाहता आता घडी विरुद्ध तुतारी हे जे समीकरण असणार आहे, हे जे युद्ध असणार आहे, या युद्धात सरळ सरळ शरद पवार अग्रेसिव्ह भूमिका घेताना दिसत आहे आणि कुठे ना कुठे त्यांच्याबद्दलची जी सहानुभूतीची एक लोकांच्या मनात भावना आहे त्याचाही मोठा इम्पॅक्ट पडणार आहे. आता ही सगळी जर तरची समीकरणं झाली, पण आता जेव्हा एक सेंट्रलाइज चेहरा येतो किंवा प्रचार मोहिमेत एक चेहरा पुढे करावा लागतो किंवा त्या चेहऱ्याच्या आजूबाजू बऱ्याच ठिकाणचं समीकरण त्या चेहऱ्यामुळं बदलत असतं. आता हे जे चेहरे आपण पाहिले तर अजित पवार गटाकडे बरेच चेहरे आहेत. यामध्ये अमोल मिटकरी आपण जर प्रवक्ताच्या हिशोबाने जर पाहिलं तर ते आपल्याला तिथं सापडतील. आता त्या भूमिकेतून जर आपण पाहिलं, इकडे रोहित पवार असतील किंवा जयंत पाटील असतील, हे सगळे नेते मंडळी आहेच, अमोल कोल्हे आहेत. पण आता विधानसभेच्या निवडणुकीत वेगळं समीकरण टाकण्यासाठी एक नवा डाव शरद पवारांनी रचलाय आणि त्या डावाचे सर्वेसर्वा कुठे ना कुठे अशोक बापू पवार हे आहेत असं बोललं जात आहे. आता बऱ्याच जणांना माहीत आहे, माहीत नाही, मला कल्पना नाही, पण अशोक पवार हे शिरूरचे आमदार आहे आणि ते अजित पवार यांचे जवळचे मित्र किंवा जवळचे कार्यकर्ते समजले जात होते. अजित पवारांचे अत्यंत विश्वासू समजले जात होते. पण जेव्हा ही फूट पडली तेव्हा त्यांनी शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर कुठे ना कुठे अहंकार दुखावला गेला आहे अजित पवारांचा आणि त्यांनी लोकसभेच्या निवडणुका किंवा त्यानंतर ही ज्या पद्धतीनं त्यांच्यावर टीका केल्या, तो आमदारच कसा होतो या संदर्भातही त्यांनी टीका केल्या. पण आता जी जी टीका ही अजित पवार त्यांच्यावर करू पाहतायत तीच टीका बापूंना, अशोक बापूंना मोठी करतीये. कारण जर राज्याचा उपमुख्यमंत्री किंवा आपण असंही म्हणू शकतो की महाराष्ट्राच्या राजकारणातला एक महत्त्वपूर्ण व्यक्ती, नेता जर एखाद्या आमदाराला तू निवडून कसा येतो, आमदार कसा होतो हेच मी पाहतो असं म्हणत असेल, तर ज्या ठिकाणी अशोक पवार माहिती नाही त्या ठिकाणीही अशोक पवार यांचं वलय निर्माण होत आहे. आता दुसरा एक मुद्दा आपल्याला लक्षात घ्यावा लागेल, तो म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत बारामती, माढा, त्यानंतर शिरूर हे सगळे ज्या जागा आहेत, 3-4 जागा, याच्यावर बारीक लक्ष होतं सगळ्यांचं. आता इथलं जर आपण पाहिलं शिरूरमध्ये अमोल कोल्हे उभे होते आणि अमोल कोल्हे यांना पाडण्यासाठी महायुतीकडून अनेक प्रयत्न करण्यात आले, त्यामध्ये आढळराव असतील वगैरे. आता हे सगळ्या समीकरणात अजित पवारांनी तेव्हाही सांगितलं होतं की अमोल कोल्हे कसे निवडून येतात ते मी पाहतो आणि या सगळ्या दृष्टिकोनातून अमोल कोल्हे यांच्या सोबतीला सक्षम एक नेता उभा होता, तो म्हणजे अशोक बापू पवार. आता स्थानिक राजकारणाची माहिती किंवा त्यांचं प्रचंड चांगलं जे संघटन आहे ते संघटन, कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी केलेली कामं, घेतलेल्या भूमिका, विकासाच्या घेतलेल्या भूमिका, या सगळ्यांमुळं त्यांच्याबद्दलचा एक सकारात्मक दृष्टिकोन निश्चितच मतदारसंघात तयार झालेला आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी, जिथं पाणी म्हणजे जे काही आता शहरालगत इमारती होत आहे, मोठे मोठे बिल्डिंग्स बनत आहे, तिथं पाणी पुरवठा, वीज पुरवठा या गोष्टी जात नाही, तिथंही हे पोहोचत आहे. त्यामुळे त्यांच्याकडं पाहण्याचा जो एक दृष्टिकोन आहे तो निश्चितच सकारात्मक आहे आणि त्याच गोष्टीचा लोकसभेला अमोल कोल्हेंना देखील मोठा फायदा झाला आहे असं दिसतंय. आणि तोच फायदा पाहून किंवा अमोल कोल्हे यांच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं अशोक पवार दिसले तशाच पद्धतीनं जर महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा आपण एवढंही म्हणू शकतो की पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात तरी आपल्याला कुठे ना कुठे अशोक पवार म्हणजे पुण्या साईडचे जे काही मतदारसंघ आहेत तिकडं अशोक पवार सेंट्रलाइज येऊ शकतात आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे एक वेगळे नेते किंवा ज्यांचं वर्चस्व तयार होऊ शकतं असे नेते म्हणून ते येऊ शकतात. उदाहरण पाहायचं झालं तर जेव्हा अगोदर राष्ट्रवादी फुटलेली नव्हती तेव्हा अजित पवार यांच्या पाठोपाठ कुठे ना कुठे धनंजय मुंडे हे एक केंद्रस्थानी होते, फोकसवर होते. आता तेच समीकरण शरद पवार गटात पाहायला मिळू शकतं आणि राज्याच्या राजकारणात अशोक बापू पवार हे पुन्हा एकदा पुढे येऊ शकतात, कारण कोट्यावधी रुपयेची ऑफर मना करून त्याला लाथाडून कुठे ना कुठे शरद पवार यांच्यासोबत राहण्याची त्यांनी घेतलेली भूमिका, कारखान्याच्या बाबतीत भेदभाव होऊनही त्यांनी न झुकण्याची घेतलेली भूमिका, या सगळ्यांमुळे त्यांच्याबद्दलचा जो आदर आहे आणखी जास्तीत जास्त वाढत चालला आहे असंही बोललं जातं आहे. पण खरोखर अशोक बापू पवार हे सेंट्रलाइज येऊ शकतात का आणि येऊ शकत असतील तर त्यांचा सगळ्यात मोठा परिणाम कोणत्या मतदारसंघावर होऊ शकतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.